ऐक ना मला ना कुछ कुछ होने लगा है चल ना झाडाच्या पाठीमाग चल
चल चल.
ए माझ्याकडे असलं काय बघतोय तू?
मग कसं बघायचं आता? होणार बायको का प्रेमान नाही बघायचं तर कसं बघायचं मग?
हे तुक तुक तिकडे बघ अरे.
काय? ए, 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 अरे काय करती? जरा लु- बघ ना जरा जागा बिगा बघ.
मी जागा बघूनच तर तर तसं केलं ना.
काय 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 करती काय?
जा बाबा, तुला मुलींचे फिलिंगच कळत नाही.
स्पेलिंग कळत नाही?
अरे तुला ऐकायला पण येत नाही का रे?
अरे ते फिलिंग इथं कुठं मग फिलिंग?
अरे ऐक ना एवढं सुनसान जागे आले तर चल ना तिकडं चल चल चल
काय? का कशाला अरे पण कशाला आपल्याला दुसरीकडे फोटोशूटला जायचं तिकडे काय जायचं आपल्याला मग?
फोटोशूटला कायच रे तू सतरंगाचा फोटोशूट हे न ते न ते चालू असं तुझा.
मग आता ऐक ना, ज्याच्यासाठी आलो तेच करू ना मग. फोटोशूट तर फोटोशूट साठी तर आलो ना आपण.
ए जा बाबा, मला नाही करायचं ते फोटोशूट.
मग काय करायचं तुला आ आ आ काय काय काय?
मला तर आहे ना दुसरंच करायचंय. जा बाबा, तुला आहे ना खरंच तुम्हाला अजून समजून नाही घेतलं.
आता हे बघ, आपण आता तू एवढी चांगली साडी घालून आली मेकअप करून आली मी चांगली कपडे घालून आली फोटोशूट करायला आलोय ना आपण.
नाही.
मग?
मी तर दुसरंच करा.
काय?
जाऊ दे तुला, तू किती लहान बाळासारखं करतोयस बरं
बर तुझं ते मरू दे. आले हे बंड्याला सांगितलं तर कॅमेरा घेऊन ये. शो गायबान्या कुठे गेला काय नु?
अयो, त्या डुचक्या बंड्याला बोलवलंय वे फोटोशूटला.
अरे आपल्या गावात अख्खा एक नंबरचा फोटो शूटर आहे त्यो.
अयो, कोण म्हणलं तुला त्याने तर माझे कसले कसले शूट केलेत.
आज कोण म्हण क- कसले कसले कस अरे बंड्या का वापस असले शूट कसले शूट केलं त्यांनी थांब मला अरे थांब की, पुढे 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 चालले आपण दोघं कपल म्हणून फोटोशूट आलोय तू पुढे पुढे चालली मी माग माग चाललोय
ते तुला नाही कळणार. हे सोड. बस तुला तुला कळतं का कपलचा अर्थ तरी? नुसतं नावाला कपल झालायस माहिती का?
कपल आहे का आता आ- करू ना आपण सगळं, पण लग्नानंतर.
ए जा.
नाही क- काय करायचं ते पोर अरे काय यार तुम्ही कवा तरी वाट बघायला लागलोय मी इकडं.
होय.
आम्ही लवकर आलोय, तू उशिरा आलाय.
ऐ बरं चला पाचशे उशीर करू नका, चला बरं फोटो काढायला.
फोटो काढायचा पण कॅमेरा कुठे?
अरे त्याचं काय झालं, कॅमेराच अवेलेबल नाही राव गावात कुठं कुणाकडं आता मोबाईल आणलाय ना, मोबाईलवर काढणार आहे.
मग काय हाताने करता का कॅमेरा? मोबाईलवर?
हा.
अरे येडा बेडा का बंड्याला का मोबाईलवर कुठे फोटो काढतात का प्री वेडिंगचे?
अरे आयफोन आहे, आयफोन आयफोन वर काढणार आहे.
ए तुला माहितीये का त्याने मागच्या वेळेस कशामध्ये फोटो काढला होता विवोच्या मोबाईल मध्ये काढलं होतं.
कशात? विवोच्या फोन मध्ये? अरे मोबाईलवर नाही फोटो काढता बाबा.
तुला काय करायचं राव? अरे मी आहे ना, मी तुला मोबाईल वर क्वालिटी देतो ना, माझ्या कामावर विश्वास आहे का नाही तुझा?
अरे विश्वास आहे म्हणून तर तुला दिलंय.
तुला वाटतं का त्याच्या तोंडाकडे बघून क्वालिटी देईल?
ए तोंडावर जाऊ नको माझ्या. ए लय भले भले फीज आहे, तुला नाही माहिती चल.
नाही. कसं आहे माहिती, कसं आहे माहिती का, बंड्या जरी असा दिसत असला ना तरी आतून तो लय खतरनाक माणूस आहे.
हा बघ मग त्याचा काय बघायचंय ते.
बरं चला. अरे चला दुसरं चला, मला दुसरं गिरायक एक चला पटकीने तुमचं.
अरे थांब की जरा. चल
हा, चल हा चल.
चला पटा पटा हा, थांब.
चला तुम्ही बघा तुम्हाला नंबर एक क्वालिटी काढून देतो ना मी एक मिनिट थांबा हे बघा हे मागं व्यवस्थित दिसतंय हे- हे आपण काय करू तिथंच काढू एक फोटो हा जमतंय ना इकडे बघ हे बघ एक मिनिट इकडे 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 एक मिनिट हे बघ तू आहे ना ते हात इकडे ठेव हा इकडं हा ते हात जरा इथं ठेव असा हा ओके जरा जाऊ थांब हे नाही नाही नाही, काढ सरक.
हा. हा. चल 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 हा चल चल हा. हम्म. हा. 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 हा.
तसं नाही क- कसं करतोय इधर एक मिनिट एक मिनिट ही हात आहे ना ही हात ही हाताचा इथं हा?
मग कसं करायचं हा. हा. हा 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 हा.
ही हात ही ही असा इथं आणि असं एक फोटो काढ बघ हा तिकडे बघ
हा. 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 हा इकडे बडे बडे थोडं थोडं इकडे सर हा हा अं, थोडं थोडी मान वर कर मान वर कर हा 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 हा.
हा बरं हा हा.
ओके हा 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 अ, आ- आ, बंडे थोडं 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 जवळ ये.
हा
जवळ जा. अरे जवळ आहे ना हा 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 ए, ए, हा ओके एक नंबर अ, थोडं थोडं हस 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 की जरा हस की हा हा ओके हा एक नंबर हा एक काम कर आता अशी घे अशी हा अशी अशी आ, तू मागं थांब आ, तू पुढे थांब आ, हा घे असं घे असं घे आ अरे एक नंबर पोच अरे टायटॅनिक पोच एक नंबर खतरनाक अ, आ ए को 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 को- काय फोटो आला तो कसला फोटो आलाय कसला फोटो आलाय एक एक मिनिट सर इकडे जरा
हा. हा. हा बघ हा हा ए, नंबर नंबर एकच फोटो आलाय ना काय काय पण जोडा काय शोभून दिसतोय का नाही जोडा हं.
आ काय आ एक नंबर बरं बंड मला एक सांग आपण फोटोशूटच्या कोणाला आलोय
हा? तुमच्या दोघाच्या
अरे झका मारला मग तू फोटो काढतो तिच्यासोबत
अरे अरे मी सांगत होतो तुम्हाला की अशी पोच द्या
तू पोच देत नव्हता तू मार चान्स मारित होता
नाही अशा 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 प्रकारे फोटोशूट करायचं आपल्याला हा एक मिनिट थांब हा बरं का ठेव ठेव बरं मी काढतो थांब एक मिनिट हा.
आम्हाला फोटोशूट करायचे असं हा नीट काढ चांगले काढ त्याशिवाय तुला पैसे नाही देणार हा, हा चलो हा फोटो फोटो आपला हा हा
बस.
हा.
आता आता एक मिनिट थांबा आता एक मिनिट ते आता अशी अशी पोच द्या अशावाली हा तू बी कर तू तू मागून हा हा, तशावाली पोच द्या.
हा. मी बी करू का हा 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 हा
हा तशी. हा एक मिनिट हा. थांबा थांबा नंबर एक आहे हा.
हा.
ऐक ना मला ना कुछ कुछ होने लगा है चल ना झाडाच्या पाठीमाग
बर अं, ब- ऐक ना ऐक ना अं, आपण एक पाच दहा मिनिटांनी एक ब्रेक घेऊ आणि मग परत फोटो काढू
पोच द्या एक पोच द्या. हा.
हा.
अं, हिला आहे ना जरा पाच मिनिटात आलो पाच मिनिटात आलो लगेच आलो लगेच आलो लगेच लगेच लगेच
ए यार उरका यार लवकर लवकर
अरे चल लवकर. हे ऐक ना चल आता सगळं सोडून दे आणि चल लगेच चालू करू आपण ए तू काय बालेश आहे का रे तुला कसं काही कळत नाही सांग बरं
काय चालू करायचंय मला सगळं कळतं मी फक्त बघत होतो तुला माहितीये का नाही आ,
हा. हा का हा मग चल.
तुला गोड आहे माहिती का?
हा हा हा? मी सांगितल्यावर बरी पोच येत नाही तुला आणि इथं बरा पोच द्यायला चांगल्या चांगल्या.
अरे बंड्या.
आप- आपल्याला अशीच पोच पाहिजे होती, अशी पोच दे ही एक इथं एक फोटो काढतो मी
अरे आता ब्रेक आहे, आता दहा मिनिटाचा ब्रेक आहे, सांगितलं ना तुला. वय बरं तिकडे तू जा बरं, जा, जा, जा इथून जा बरं.
ए जा नका घालू गोटा.
एक काम करता का?
काय?
तुम्ही तुमचेच फोटो काढून घेता का? मला मोबाईल आणून द्या पुन्हा.
दहा मिनिटाचा ब्रेक आहे बंड्या, होय बाहेर तिकडे, चल जा तिकडे.
इथं बऱ्या पोच देत नाही.
अरे जा बाहेर. चांगला कामातलं का आरखाडा घालतोय हे तर पहिल्यापासून बरं असू दे असू दे काय होत नाही अ, आता आता आम्ही करतो ना मूड.
ए बाबा जा माझा मूड ऑफ झाला जा नाही नाही जा
नाही नाही मी मूड करतो ना तू टेन्शन घेऊ नको अरे मी जिथं वाचतो तिथं मूड तयार होतो माहितीये का तुला?
जा बाबा. मूड तयार होतो जसं काय तू पाऊसच आहे.
हा मग मी पाऊस आहे आणि तू हिरवं गवत आहे.
बावळट आहे का काही कसं म- बोलतोस रे?
पण ऐक ना, आता जाऊ दे ना, आता तो बी गेला, कोण नाही कोण नाही, आता तुला कळलंय मला कळलंय, होऊन जाऊ दे सगळं.
हा का मग मागा धरणं मी तुला एवढं बोलत होते त्यावेळेस का नाही मग तसं काय करू लागला
हा. मी काय सांगितलं मला फक्त बघायचं होतं तू किती एक्सायटेड आहे, नाही तर मला सगळं माहिती आहे.
असं होय म्हणजे तुला काय माझं मन बघायचं होतं का
हा मला म्हणजे तुझं विचार बघायचे होते मला
वा आजकालची पोरं पण हम्म.
नाही नाही बर ऐक ना आपण आता जाऊ दे कोण नाही जाऊ दे. हो चल, चल.
होय?
ए!
ए यार काय मॅटर आहे या?
अरे मोठ्या लका बसलो आम्ही निवांत बसू दे की आम्हाला.
होय आणि लगा रोज तर वेगळंच बिराड घेऊन येतोय न आज जरा दुसरंच बिराड दिसतंय या.
ब-
काय?
अरे जा ना, कशाला उगा हे करतो?
काय म्हणला
नाही रोज जरा वेगळंच असतंय म्हणून आ?
काय म्हणला?
नाही काय नाही चालू दे मग
इथं जा
कशाला येतो जा बरं तू तू गुर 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 सांभाळ जा गुर गुर चाराय ठेवल्यात ना तू जा बरं पटकून जा.
आ? हा बर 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 हो जातो जातो.
काय नाही काय अरे मस्करी मस्करी मित्र आहे तो
काय काय म्हणलो तू हं, मस्करी बिस्करी नाही मला सगळं मला माहिती आहे.
नाही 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 नाही. तो मित्र आहे तो माझ्या अशीच खेचत असतो, मी त्याची खेचतो, तो माझी खेचतो, आता मी तुला खेचतो.
हम्म म्हणजे तुम्ही दोघं चांगली एकामेकाला खेचा.
नाही आता तुला खेचतो ना मी.
बावळट आहे का? हो तिकडं.
बरं जाऊ दे ना आता, तो बी गेला ह्यो बी गेला, कोणच नाही राहिला आता, आपण फक्त आपण दोघं आहेत.
जा बाबा माझं सगळे येऊन माझे मूड ऑफ करायला लागले
नाही नाही तू टेन्शन घेऊ नको तुझा किती वेळा मूड ऑफ होते ह्यो फकड्यात सत्ता तू आम्ही मूड तयार करणार आहे का नाही?
हम्म.
काय हो आयला पण लय भारी दिसत नाही का हिरवळ दगड आणि तुझ्यासारखा चेहरा ए आहे बाबा असं का
ए आयुष्य ए
प- पप्पा
काय काय चाललंय काय नक्की तुमचं? मा रानात आला क- गावात हुडाकलं म्हणली लगेच येते मी चालली, काय काय करा आली म्हणली फोटो काढायला, कुठे कॅमेरा कुठे काय कुठे?
अ- अहो तिकडे बघा की तिकडे कॅमेरा.
नाही
तुम्ही हिथं बसलाय एकांतात, कॅमेरा मन तिकडं, फोटो काय पाठीमागणं काढतोय काय तो?
नाही काय आहे, ते मागून अँगल लावलाय आमचा, फक्त मागचा अँगल बॅक अँगल दिसतोय आमचा फक्त.
अरे काय बॅक अँगल दिसतोय या फ्रंट अँगल दिसतोय या, अरे लग्नाच्या आधी हे असं करणं काय तुम्हाला शोभा देते का? हा अरे लग्नाच्या अगोदर एकमेकांचे विचार एकमेकांना जुळत्यात का नाही हे बघायचं. हा तिची पसंती काय आहे, तुझी पसंती काय आहे हे बघायची. नाहीतर लग्न झाल्यानंतर मग पुन्हा म्हणायचं मला हे आवडत नाही, मला ते आवडत नाही. आणि लग्नाच्या अगोदर मात्र एकत्र यायचं, नको ते चाळ करायचं. हा त्यामुळं काय होतं, प्रपंचाचा गाडा व्यवस्थित चालत नाही रे. हा एक चाकीस काटलं की प्रपंचाचं वाटुळ होतं. हा कित्येक कित्येक पोरांचं बघितलं असंच, अं, गेले फोटोशूट केलं, नको ते केलं, हातात हात घातलं, भेळपुरी खाल्ली आणि शेवट काय झालं? हा शेवट महिना नाही झाला तर पोरगी पोरीच्या घरी, पोरगा पोराच्या घरी. हा झालं का नाही इस्कूट? त्यासाठी अगोदर एकमेकाची मन जुळतेत का बघायचं. जर एकमेकाची मन जुळली का नाही, डाव्या चाकाला उजवं चाक जर बराबरी नसेल का नाही, तर परपंचाचा गाडा शेवटाला जातो. हा अरे आमच्या वेळेस बघा, लग्न झालं तरी पाच पाच सात सात दिवस त्या बायकोत आम्ही तोंड बघितलं नाही. हा पहिलं मूल झालं तेव्हा बायको कसल्या रंगाची आहे ते आम्हाला कळायला लागलं, आणि तुम्ही लग्नाच्या अगोदरच नको ते करताय.
नाही, अं, खरंच चुकलं बरं का आमचं. आम्ही असं नव्हतंच करायला पाहिजे. आम्हाला आमची चूक कळली. आता आम्ही असं नाही करणार परत पुढं.
असं काय करू नका कळालं का?
आमचं चुकलं आता.
जाऊ द्या, चला जाऊ का मी?
नाही.
चल आता मला घरी सोडायचं. तुझ्या ना असल्या ना घाण चालल्यामुळे झाले. चल आता.
माझ्यामुळे काय झालं तूच मगापासून चेअर काढलेली होती आणि मलाच म्हण.
गप तू. चल.